छत्रपती शिवाजी महाराज की
शाळेची व्यवस्था नाही आहे, हॉस्पिटलची व्यवस्था नाही आहे, रोजगार नाही आहे नरखेडमध्ये, युवा पोरं पडले आहे नरखेडमध्ये. याकरिता जनजागृती मोहीम चालू आहे. आपण आपलं जे मतदान आहे चांगल्या माणसाने निवडून द्या, जेणेकरून आपल्या गावाचा विकास होईल काका.
तर काय विकास झाला वीस वर्षापासून काहीच नाही.
हा, तर आता तरी काहीतरी झालं पाहिजे ना, त्यासाठीच आमची मोहीम आहे.
हा, काय ते त्याचे पाठीराखे माणसाचं त्याचं भलं म्हणून राहिलं.
बरोबर, हा बरोबर आहे.
बाकी आम माणसाचं काय म्हणणार राहिलं?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
जे पाठीराखे आहे त्याचं भलं होणार, तेच करोडपती होऊन राहिले.
त्यांचे बरोबर हो, गाड्या घेऊन राहिले, बंगले बांधून राहिले.
चांगले बंगले नागपूरला बांधून राहिले, इथे प्लॉट घेऊन राहिले,
गाड्या घेऊन राहिले.
हो,
अं, शेती घेऊन राहिले.
बरोबर आहे,
इथं काहीच नाही, गरिबासाठी काही नाही.
बरोबर आहे.
मग
आणि आपण गरीब लोक इकडेच आहे.
हा, आपल्या ओटं घेते ना, पैसा ते खाते पाठीमागचे.
बरोबर आहे.
तर म्हणून आता काहीतरी थोडस हे झालं पाहिजे.
माहित आहे ना आम्हाला, सर्व माहित आहे. पण आता काय लहान माणसाची हे पत्रकार लोक.
पण काकाजी पण पण काकाजी, आता ही युवा पिढी याच्यासाठी जे आली आहे काकाजी, का येणाऱ्या युवा पिढीले चांगलं शिक्षण, आरोग्य, एम I D C मध्ये चांगले रोजगार भेटले पाहिजे, चांगले प्ले ग्राउंड झाले पाहिजे, चांगल्या एम I D C मध्ये चांगल्या कंपन्या आल्या पाहिजे आणि इच्छा बस फेऱ्या पण वाढल्या पाहिजे, रेल्वे फेऱ्या पण वाढल्या पाहिजे.
भेटले पाहिजे, हा बरोबर.
जे गावातले मुद्दे आहे हे अकरा मुद्दे गावातले आहे काकाजी, जेणेकरून आपल्या येणाऱ्या युवा पिढीला चांगलं भविष्य भेटलं. आता जशी तुमची पिढी गेली, ते तुमच्या पहिल्या पिढीने जे केलं ते तुम्ही बघितलं, ते तुम्ही केलं ते आम्ही बघितलं, पण येणाऱ्या आता समोरच्या पिढीला चांगलं भविष्य भेटलं, वातावरण भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी काकाजी आमचे प्रयत्न आहे काकाजी.
हे वीस वर्ष त्यांनी राजकारणात काय केलं काय? वीस वर्षाचे किती झाले? चाळीस. वीस वर्षाचा मुलगा चाळीस झाला, काय करणार आहे तो सांगा? खर्रे खाते नाही, मोबाईल पाहते बस.
बस बेरोजगार झाले म्हणून आपला प्रयत्न आहे काकाजी का चांगलं वातावरण भेटलं पाहिजे, चांगलं भविष्य भेटलं पाहिजे, याच्यासाठी एकजूट झाले.
बेरोजगार झाले. हा,
तुमचंही आपलं अमूल्य मत हे चांगल्या व्यक्तीला द्या, बस हेच आमचं म्हणणं आहे सर्व लोकांना.
लोकांना समजलं पाहिजे.
हा, साईडची वाहतूक नाही आहे.
तुमची पिढी गेली, सांगा ना, सरकारी दवाखाना आहे का आजी?
मग मले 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 सांग काकू,
सरकारी दवाखान्यात सुविधा आहे का? नाही आहे ना?
हा मग शिक्षण आहे आपल्या इथे, चांगलं शिक्षण आहे,
चांगले रोड आहे, बस थांबते आपल्या इथं, काटोल जाता येते का तुम्हाला टायमा टायमावर? मग रेल्वे गाड्या थांबे
शिक्षण आहे का इथं युवा पिढी? मला सांगा तुमचे नसन पण ह्या गावातले लोक तुमचेच होय, मग ह्या गावासाठी विकास झाला पाहिजे का?
बारावीच्या वर तर काही शिक्षण नाही.
आता दर महिन्याला समजा येते मेंबरापाशी रुपये हे ते काही सोय सुविधा तर कधी होत झालीच नाही. जसं गाव आहे तसंच आहे, त्याच्यात बदल पडलाच नाही. कोणताही निवडून येईन, गावाविषयी बदलायला पाहिजे असं सगळ्यालाच वाटून राहिलं, पण बदलूनच नाही राहिलं ना.
अजून काय वाटते तुम्हाला का गावाविषयी काय बदलायला पाहिजे?
बदल तर अजून दिसलाच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
जसं आहे तसंच आहे. लागन तर गावातले लोक उठून पळून राहिले दुसऱ्या गावामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय करून ते कायले थांबन इथं?
मग काय करण? मग
खाण्यापिण्याच्या सुविधा नाही साध्या इथं तर.
मग विचार करायला लागते ना का?
सरकारी दवाखाना नाही आहे व्यवस्थित.
घर दार सोडून चालले बिचारे घरून, रोज अपडाऊन करतेत कामासाठी.
मग
हे
काय राहिले,
काम करते, घर
हे हे हे
कंपनी
विक्र्या काढले
पोरं रोज
नाही, कारखाना
लोकांना,
अपडाऊन वाले होय.
नाही, काही नाही.
हे रोज अपडाऊन वाले पोरं नागपूर जाते, आता अर्ध्या तासात नागपूर निघते.
हा हा मग
मग
चिन्ह नाही आहे.
ते आता नवीन पहा बापा.
शंभर टक्के मतदान झालं पाहिजे, यासाठी जनजागरूक अभियान.
इथं सरकारी दवाखान्यामध्ये सुविधा भेटली पाहिजे, जेणेकरून आपल्याला काटोल नागपूरला धावपळ करायची गरज नाही पडली पाहिजे वेळेवर. ह्या गोष्टी कुठेतरी सुधारल्या पाहिजे, ज्या मागच्या पंचवीस वर्षा तीस वर्षामध्ये आपण नाही बदलू शकलो. आज तुमचा काळ गेला, आमचा काळ घासण्यातच चाललाय. आपल्या समोरच्या पिढीला तरी कुठेतरी आपण काहीतरी योगदान देऊ शकलो पाहिजे, त्यांचं भविष्य इथं घडलं पाहिजे. याच्यासाठी अतिशय महत्वाचे मुद्दे याच्यात आम्ही मांडले आहेत, जेणेकरून आपल्या नरखेडचा काहीतरी विकास होईल. याच्यासाठी तुम्हाला फक्त चांगल्या व्यक्तीला निवडून देणं आहे. पाचशे हजार रुपयाला बळी पडू नका, योग्य माणसाला निवडून द्या, जेणेकरून आम्ही त्यांना प्रश्न विचारू आणि हे कामं त्यांच्याकडून करून घेऊ. फक्त तुम्ही योग्य माणसाला निवडून द्या, हे आमची विनंती आहे.
हे मुद्दे आपल्याला.